नमस्ते मैत्रिणींनो, Kitchen story सगळ्याचं मनापासून स्वागत आहे. सगळ्यांना शुभ सकाळ. आता वाजलेले आहे सकाळचे 7 वाजलेले आहेत. तर आपण बनवणार आहे आज मस्त नाश्ता बनवायचा आहे आपल्याला, मस्त गोडाधोडाचा शिरा बनवायचा आहे. हे बघा, त्यासाठी रवा घेतलेला आहे मी, गावरान तूप घेतलेला आहे, साखर घेतलेली आहे. आता आपल्याला ठेवायचं आहे सर्वात आधी गरम पाणी. आपण एका गॅसवर गरम पाणी ठेवणार आहे. आणि इकडे गॅस चालू करून आपण कढई ठेवलेली आहे एक. एक चमचा आपल्याला तूप टाकून घ्यायचं याच्यात. आणि आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे चांगला. छान आपल्याला खरपूस असा हे रवा भाजून घ्यायचा आहे. बरेच दिवस झाला आता, दिवाळी वगैरे झाली, त्याच्यात गोड खाऊन खाऊन कंटाळा आला होता. तर म्हटलं चला आता परत एकदा आपल्या शिऱ्याची आठवण आली म्हणून म्हटलं चला आता आपण आज शिरा बनवणार आहे. आपल्याला छान असा मस्त लाल एकदम सोनेरी रंगावर रवा भाजून घ्यायचा आहे. तर बघा, सकाळचे 7 वाजलेले आहे, मस्त आंघोळ देवपूजा झाली आणि आता चला म्हणलं मुलांसाठी आपलं नाश्त्याला शिरा बनवू. चांगला हे रवा आपल्याला मस्त भाजून घ्यायचा आहे. 4-5 विलायच्या घ्यायच्या आहेत आपल्याला, विलायची आपल्या शिऱ्यामध्ये टाकण्यासाठी.
दिसले का?
नाही दिसली तर दिसतच नाही तो. बघा आता मस्त आपल्याला एकदम छान खमंग असा रवा भाजून घ्यायचा आहे. थोडंसं तूप टाकलं होतं आपण, आणखीन आपण एक चमचा तूप टाकणार आहे.
इकडे पाणी गरम होतंय तोपर्यंत आपण हे रवा छान असा भाजून घेणार आहे. थोडा गॅस कमी ठेवणार आहे, कारण आपला रवा करपतो थोडासा. छान असं मंद आचेवर छान लाल रवा भाजला ना शिरा पण खायला छान लागतो. छान रवा भाजलेला आहे. आता आपण साखर टाकून घेणार आहे. तुम्हाला जसं गोड पाहिजे तसं तुम्ही साखर टाकू शकता. आणि थोडेसे चारुळे आणि बदाम आणि विलायची आहे हे पण आपण टाकून घेणार आहे. आणि सगळं आपल्याला हलवून घ्यायचंय छान. पाणी सुद्धा आपलं गरम झालेलंच आहे. आता आपण टाकून घेऊया पाणी याच्यामध्ये. आपल्याला चांगला हलवून घ्यायचा आहे. हे बघा, गरम पाणी साखर टाकून झालेलं आहे. एक 5 मिनिटासाठी आपण याला झाकून ठेवणार आहे. तर मस्त आपला शिरा तयार झालेला आहे. आता आपण टाकलं होतं तूप त्याच्यामध्ये, आपण आणखीन एक थोडंसं तूप टाकणार आहे, कारण मस्त असा गावरान तुपात शिरा बनवला ना खायला एकदम छान लागतो. थोडासा वरून आपल्या शिराला छान अशी मवारी येईल त्यासाठी आपण थोडंसं वरून टाकलेलं आहे तूप. सकाळ सकाळी एकदम मस्त असा हा पौष्टिक शिरा तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही इकडं. मस्त असा पौष्टिक शिरा खाल्ला ना दुपारी 12 वाजेपर्यंत मुलं आपले एकदम छान शांत राहतात, कारण गव्हाचा शिरा असतो त्याच्यामुळं खायला एकदम दमदमीत असतो तो शिरा.
बघा, मस्त असा गोडाचा शिरा एकदम खाण्यासाठी गरम गरम तयारच झालेला आहे. बघू शकता तुम्ही इकडं. हे बघा, एकदम झटपट होणारा आपला एकदम मस्त नाश्त्यासाठी बनवलेला शिरा कसा वाटला नक्की कमेंट करा. आवडला असेल तर एक लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एक छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद मैत्रिणींनो.